समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
निमित्त मी सर्व सांगली जिल्ह्यातील नागरिकांना शुभेच्छा देतो आणि हे सुद्धा आवाहन करतो की आपण आज जो नवीन वर्षाचा उत्सव किंवा नवीन वर्षाचा आपण स्वागत करणार आहात, तर तो जल्लोष करत असताना कुठेही आपल्या हातून कायद्याचं उल्लंघन होणार नाही, आपण कोणतेही नियम तोडणार नाहीत आणि प्रशासनाने दिलेल्या सूचना यांचं तंतोतंत पालन आपल्याकडून केलं जाईल याची सर्व नागरिकांनी दक्षता घ्यावी. पुन्हा एकदा मी सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. Happy new year.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.